महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 2005 पूर्वीपासून नोकरी करणाऱ्यासाठी सरकारची मोठी घोषणा, जाणून घ्या अपडेट 1 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत मिळत राहतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या आनंदाला सीमा नाही, कारण सरकारने आतापर्यंत सर्वात मोठे पाऊल उचलले आहे. जुन्या पेन्शन लागू करण्याबाबत सरकारने मोठी घोषणा केली आहे. जुनी पेन्शन योजना ताजी अपडेट पेन्शनधारकासाठी आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी आली आहे. होय, जुनी पेन्शन योजना लागू करण्याची वाट गेटर पाहण्यासाठी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. वास्तविक जुनी पेन्शन योजनेबाबत सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयाची माहिती पेन्शनधारकांना समजताच सर्वांनी आपापल्या जागेवरून उड्या मारल्या. 2005 पूर्वी नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना OPS म्हणजे जुनी पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. या कर्मचाऱ्यांना OPS लाभ मिळणार आहे. 2005 पूर्वी सरकारी नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी 2005 किंवा त्यानंतर सरकारी नोकरी सुरू केली आहे त्यांना ह्या योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. गुजरातच्या भूपेंद्रभाई पटेल सरकारने हा निर्णय घेतला आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना OPS देण्याचा प्रस्ताव त्यांनी मंजूर केला आहे. सरकारकडून मोठी घोषणा. गुजरात सरकारने वित्त विभागामार्फत जुन्या पेन्शन योजनेबाबत अधिकृत घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील 60,000हून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त विभागाकडून नोटीसही बजावण्यात आली आहे. 1 एप्रिल 2025 पूर्वी सरकारी नोकरीत गुंतलेल्या कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तुम्हाला कोणते फायदे मिळतील? जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली जाईल, तर नवीन पेन्शन योजनेअंतर्गत असे होत नव्हते. त्यामुळे जुनी पेन्शन योजना एकदा पुन्हा सुरू करण्याची किंवा लागू करण्याची मागणी अनेक दिवसांपासून कर्मचाऱ्यांकडून होत होती. ही मागणी मान्य करत गुजरातच्या भूपेंद्र सरकारने एक महत्त्वाची घोषणा केली आहे. तुम्हाला किती पेन्शन मिळेल? सरकारच्या घोषणेनंतर मूळ वेतन श्रेणीवर कर्मचारी किती काम पूर्ण करतो, तो निवृत्त झाल्यावर त्याचा मूळ हिस्सा पेन्शन म्हणून दिला जाईल. अजूनही चॅनलवर जर आपण नवीन असाल, चॅनलचं जे लाल सबस्क्राईबचं बटन आहे त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट Akil Tamboli sir क्लासेसच्या चॅनलमार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील.